लावणार आहे.
कुठं?
अहो म्हणजे म्हणणार आहे, तुम्ही बसून छान घ्या.
हा म्हणा. हा शान घ्या.
हॅलो,
हंबा हंबा सिंगर हंबा.
थांबा थांबा.
आवाज कमी करा.
बस बस बस.
ए, लय वाजायला लागले, कमी करा. बर, हा म्हणू गाणं,
म्हणा म्हणा
शंकराचं गाणं म्हणणार.
म्हणा म्हणा म्हणा.
हर हर
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाडेला आला.
गोसावी झाला आणि काय म्हणाला?
चांगुनीला येऊन काय म्हणाला माहित आहे का?
काय म्हणलं हो?
चुम्मा चुम्मा दे, चुम्मा चुम्मा.
थांबा थांबा थांबा.
सदाशिव शंकराला काय म्हणाला सांगू मला?
बाया असू द्या बाया.
लका सदाशिव शंकर
ये हे जे आहे तिकडे मुंबईला होती कामाला, त्याच्यामुळे त्या अमिताभ बच्चनची गाणी
इंग्लिश गाणं तुमचं
आणि काय म्हणाले?
आठवते.
गाणं इंग्लिश गाणं.
ए तू जरा जाणता जोडताय, ही बाई चांगलं म्हणताय गाणं.
असलं गाणं म्हणतात का?
लका देवा धर्माची गाणी म्हणजे ती
देवा धर्माचा कार्यक्रम आहे.
हे जर गाणं म्हणणार, ह्या इथं बसलेल्या आया बाया सकाळी खुरपायला गेले की तीच गाणं म्हणणार, स्वयंपाक करताना तीच गाणं म्हणणार, कुठं वाटणी चाललं की तीच गाणं म्हणणार.
त्याने जर गाणं म्हणले हो त्यांचं गाणं म्हणणार. अगं बाय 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 बाय, एवढं छान म्हणतात.
हा म्हणून दाखव.
म्हणा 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 म्हणा
शाळेत गेले की तीच गाणं होणार, संडासला गेले की तीच गाणं होणार.
म्हणा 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 ना
गाणं म्हणा देवाचं, देवाचं गाणं म्हणायचं म्हणा की
म्हणा.
दोन्ही बोंबलाची जोडी
अरे वा,
गुडुंग, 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 गुडुंग.
काय गुडुंग गुडुंग
काय झालं?
सबळ आहे बाई, सबळ आहे.
लका तू कशाला गोंधळ पिंगे?
गोंधळाचा बाप म्हण.
दोन बोंबलाची जोडी तव्यात बांधली, जावई बसला जेवायला सासू पाजली, जावई बसला जेवायला सासू पाजली, पाजली पाजली.
असलं गाणं म्हणायला सांगितलंय का?
जेवाय बसला जावाय सासू पाजली.
ए अरे ते काय म्हणलं तुम्हाला कळलं का लागा?
काय म्हणलं?
म्हणून त्याला म्हणत असतो तुम्हाला जरा त्याच्या मागं उभारून गाणी ऐकत जावा.
बर,
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली, जावाय बसला जेवाय सासू लाजली म्हणला ती.
लाजली.
हा
मला वाटलं पाजली.
ए बास, लाजली.
आज बादली असेल तर पाजली असेल.
आता काय करा?
सायलेंट.
लाजली.
एकदम.
ओ बाय, ह्यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही गाणं म्हणून दाखवा एक.
का हो? मी गाणं म्हणू?
हा, तुम्ही म्हणा.
म्हणा बर, म्हणा.
देवाचं म्हणू? कसलं म्हणू सांगा.
कुठलं पण म्हणा, पण देवाचं म्हणा.
आता म्हणू?
ना नाही, पाट पाट म्हणा की सगळे झोपल्यावर.
ना इथंच म्हणू का?
ना नाही, तिकडं मकवाना ते या की.
गाणं म्हणू?
हा?
कोणतं म्हणू?
म्हणा की हो, कुठलं करा.
हिंदी म्हणू का हिंदी?
म्हणा, चालतंय आम्हाला.
तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा ये बंधन,
ओ, थांबा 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 थांबा, बाई गेली कुठं?
तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तेरे मेरे बीच में तेरे कैसा ये.
बायला मधनच फेफरे येत आहे काय? अंजलला बाई नुसतं असंच करते.
तुम्हाला तोंडाकडे करा काय झालं?
अरे बाई, आला धरती आला.
गाण्याची स्टाईल आहे स्टाईल.
कसले असो, तेरे मेरे बीच में.
आणि वर सूर जात नाही ना वरती.
असं आहे का?
हा,
तसं करू नका, फेफर येईल.
दुसरं म्हणू?
हा, म्हणा.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला,
<laughs> ती का आलत?
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, बिन पाण्याचा हा गाई बसला ग बाई बसला.
ओ, फॉरेनची बाटली म्हणलं ते बोलायचं फॉरेनच्या बाटली.
बाय बघून म्हणली तसं. बघ काय काय.
ए नको नको.
ए, ऐक आता, ऐक फॉरेनची. हा,
बिन पाण्याचा आगून.
इकडे या ना सुशांत.
सुशांत सर या.
कशाला लाव बाय, वास येईल की.
हे तुम्हाला गाणं आवडत नाही?
हा?
गाणं आवडत नाही तुम्हाला?
हे असलं गाणं असतं का बाय?
कसलं म्हणायचं?
आम्ही पण देवाची माणसं आहे.
देवाची माणसं म्हणजे तुम्हाला येत
हो. अहो, देवातलं काय पण सांगा बाई, आपल्याला येत.
येत?
हो, देवरस पण नाही मोठं आपल्याकडे.
अगं बाई, तुम्ही देवरस पण बघता?
हा, तुम्हाला माहित नाही का मी देवरशी आहे ते?
अहो काय नाही हो.
अहो, जमिनीतलं कुठलं पण काय पण सांगा की मला विचारा, मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे तुम्हाला सगळं कळतं?
हो.
त्यांचं भविष्य सांगा बरं, भविष्य.
भविष्य सांगतो.
भविष्य भविष्य बघता ना?
हो, अहो, तुम्हाला पाताळातलं सांगतो मी.
ए, पाताळातलं?
ए, काय? हो, जमिनीतलं.
जमिनीतलं सांगता?
जमिनीत काय चाललंय हे तुम्हाला माहित आहे का?
नाही.
हे फकड्याला कळतं.
हातावर बघून सांग, जमिनीत राहू दे.
हातावर बघतो आणि सगळं सांगतो.
आमच्या पण घरात लय भांडण आहे हो.
माहिती का नाही?
होय.
बरं, आता तुम्ही कशावरती उभा आहे?
मी पालावरती.
पालावरती आहे का नाही?
हो.
हे कुणाला पण सांगा येत.
येतं का नाही? बरोबर आहे का नाही?
येत ना.
आणि पालाच्या खाली काय?
तुम्ही सांगा ना.
जमीन आहे, जमीन आहे,
जमीन आहे का नाही?
हो, जमीन आहे.
ती कुणाला पण सांगा येतं.
बर बर.
त्या जमिनीच्या खाली काय आहे?
माती आहे, माती आहे,
माती माती माती.
माती आहे का नाही?
हो हो.
ती कुणाला पण सांगा येतं.
बर.
पण त्या मातीच्या खाली काय आहे?
दगड आहे, दगड,
दगड आहे, दगड दगड.
दगड आहे, बरोबर आहे का नाही?
हो हो हो.
ते कुणाला पण सांगा येतं, बरोबर आहे का नाही?
येत येत. हो.
त्या दगडाच्या खाली काय आहे?
का- पाणी पाणी पाणी.
पाणी पाणी.
पाणी आहे का नाही?
हो.
ती पण कोणाला पण सांगता येतं खाली पाणी आहे म्हणून.
सगळं कुणाला बी सांगता येत.
बरोबर आहे ना? तुम्हाला कळतं का नाही?
हो हो हो.
जमिनीच्या खाली दगड आहे, माती आहे, धोंडा आहे आणि पाणी आहे, ती सगळ्याला माहित आहे.
हो, पाणी हा. माहित आहे.
पण त्या पाण्याच्या खाली काय आहे माहित आहे का?
नाही हो.
हा, यालाच म्हणायचं देवरस.
काय आहे?
पण
माहित नाही आम्हाला.
त्या फकड्यालाच कळतं तेवढं पाण्याच्या खाली कोण राहतं आणि कोण नाही.
सांगा ना.
हा, सांगू?
सांगा सांगा ना.
तुमची आई.
माझे पाताळात आई मराय गेली वी.
बरोबर आहे. आपण बाई धरतीला आई म्हणतो, आबाळाला बाप म्हणतो.
एक बायला कळलं ना, तुमची आई म्हणलं की बाय मारायला लागली.
अहो, मला वाटलं माझ्या आईला म्हणताय काय.
ए तू एक काम कर,
ही धरती माता म्हणजे आमची आई असं म्हणा ना.
हो मग ती सांगतोय बाय. बाय, तुमचं खरंच भविष्य बघायचंय?
काय? बघा ना.
सांगू?
सांगा ना.
हात पुढं करा.
केलं ना.
काय बाय राव, तुमच्या मागं साडेसत्ती निभार लागली.
होय का?
हो हो.
साडेसात ते.
दात जोशीची वाचा पिंगळायची दादा, मनामध्ये रुखरुख होत दादा, घरामध्ये लक्ष लागत नाही दादा.
हा. बर बर बर.
आमुष्याला पुनवीला तुमची डावी भूज उडती.
हे
भूज भूज.
भोज हे असे.
हा हा, झोपीमध्ये वेगवेगळे स्वप्न पडतात.
हो.
हा, पण कसं आहे माहितीये का, हातामध्ये लक्ष्मी ती पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही.
कसं आहे? होय, रोज लांब कार्यक्रमाला जायला लागतो, पैसेच पुरत नाही.
बरोबर आहे ना? मी काय खोटं बोलतो का?
आता रोड चांगला आहे, थांबा.
नाही, बरोबर आहे.
हा, कसं आहे माहितीये का, तुमच्या घरातल्याच माणसाने केले बघा तुम्हाला.
कसं आहे? घरातल्या?
हो.
अगो बाई, कसला माणूस आहे हो.
कसला?
हा.
हा, नसतंय नाव सांगायचं नसतंय. कसं असतं माहितीये का बाय?
ओरिजिनल सांगा की म्हणजे.
वर नाही महाराज.
अहो तुम्हाला काय माहित नाही, तुमच्या घरातल्या माणसाचं जर मी नाव सांगितलं तर तुमच्या तुमच्यात भांडण लागेल.
अहो, लागलं तर लागू द्या, पण त्याला घराच्या बाहेरच काढते.
हा, अहो आमुषा गाठून तुमच्या घराला केलंय.
अगो बाई, तरी म्हणलं आमुषाला मला कसं तर होत होत हो.
हा, होतंय का नाही?
हा, घरातच बसू वाटेना.
हा, नवरा सोडून द्यावा वाटतोय.
तसं नाही वाटत.
नाही वाटत का हो?
नवरा.
बर बाय, कसं माहितीये का,
अहो, आमुषाला कालवण सांडू वाटतं, भाकरी फेकू वाटतं द्या.
हा मग ती सांगतोय हो.
आणि कशात मन लागत नाही.
ऐका, आमुषाला तुम्ही कालवण भाकरी फेकलं की नवरा बायकोचं भांडण होतं आणि वाटतं का नाही नवऱ्याला सोडून द्यावा?
काय हो लागत. नाही वाटत.
आहे का? परत वाटतं, राग शांत झाल्यावर वाटत नाही हो. बरं असू द्या. कसं आहे माहितीये का, आमुष्याला तुमच्या घराला केलेलं आहे तर तुमच्या घरावर एक लिंबू उतरून टाकलं, एकाला काळं लावलं, एकाला पांढरं लावलं
कुणी लावले?
बर, कोणी लावलं?
घराच्या माग. हा, तुमच्या घरातलाच माणूस आहे हो.
कोणी लावलं? बर
वीस पंचवीस कोटी ठिकी घ्या, आमच्या घराकडे पेट उतरून टाका.
हा
बर.
हा, म्हणजे याचं भूत निघून जाईल.
मसाला कराय होय काय?
बाय तुम्हाला सांगू का, तुमचा स्वभाव साधा भोळा पण अंगामध्ये भलताच चढ आहे.
हा.
असलं सांगा इथं आलाय बे. हा?
बाय, ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला देवाचं गाणं येतंय का?
येतं ना.
गाणं म्हणून दाखवा.
म्हणून.
पोरांचं पोरांचं.